नमस्कार, <clears throat> मी हर्षद तुळपुळे. मी राजापूर तालुक्यातलाच रहिवासी आहे आणि आपल्याच तालुक्यातल्या खरवतेसारख्या एका गावाने माझी वसुंधरा अभियान उपक्रमांतर्गत ज्या ज्या काही अनेक गोष्टी, शेकडो प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत, तर ते आज बघून वेबसाईटच्या निमित्ताने आणि अं कोकण मीडिया अंक प्रकाशनाच्या निमित्ताने या सगळ्या उपक्रमांची माहिती झाली आणि खूप आनंद झाला की आपल्याच तालुक्यातलं एक गाव, छोटंसं गाव, पण त्या गावातले लोक, त्या गावातले ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, सदस्य, सरपंच, ग्रामसेवक मॅडम, हे सगळे लोक इतक्या तळमळीने हे सगळे उपक्रम राबवत आहेत आणि त्यामध्ये वेबसाईटची निर्मिती या कामाच्या रूपाने एक खारीचा वाटा उचलण्याची संधी मिळाली आणि या निमित्ताने बऱ्याच गोष्टी मला माहीत झाल्या आणि शिकता आल्या. खरवते या गावाला खूप मोठा ऐतिहासिक, पारंपरिक, सांस्कृतिक असा एक वारसा आहे आणि हा वारसा जपण्याचं एक मोठं काम या उपक्रमांच्या माध्यमातून होतं आहे. खरवते गावामध्ये कातळशिल्प आहेत, एक ऐतिहासिक भुयार आहे, अशा काही पुरातन गोष्टी या गावामध्ये आहेत ज्या लोकांना माहिती आहेत आणि लोकांना लोकांनी त्या जपून ठेवल्या आहेत आणि जपण्याची इच्छा आहे. उद्या याच माध्यमातून कोकणामध्ये पर्यटन वाढ आणि पर्यटन विकास होऊ शकतो आणि खरवते गाव हे एक जगाच्या नकाशावर येऊ शकतं. एवढं पोटेन्शियल या गावांमध्ये आणि तिथल्या सांस्कृतिक गोष्टींमध्ये आहे. अनेक जुनी मंदिरं गावांमध्ये या निमित्ताने बघायला मिळाली. श्री गांगेश्वराचं मंदिर फार सुंदर आहे, श्री ब्राह्मणदेवाचं मंदिर आहे, श्री जांगलदेव आहे, अधिष्ठी आणि इटलादेवी अशी मंदिरं आहेत. तर याने एक खूप मोठ्या सांस्कृतिक वारशाची ओळख आपल्याला पटते. आणि ही जी मंदिरं आहेत ही केवळ मंदिरच नाही आहेत, तर त्या मंदिराच्या आजूबाजूला निसर्गसुद्धा जपला गेला आहे, देवराया जपला गे जपल्या गेल्या आहेत. दोन ते तीन खूप मोठ्या आणि छान देवराया या खरवते गावामध्ये आहेत. आज पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, झाडं तोडली जात आहेत, जंगलं जंगलतोड मोठ्या प्रमाणावर होते, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर या गावाने केलेलं देवरायांचं जतन ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरं तर प्रत्येक गावाने या गावाचा, या मंदिरांचा आणि परिसराचा आदर्श घेतला पाहिजे की प्रत्येक गावामध्ये आपण सुद्धा अशा देवराया जपू आणि निर्माण करू. हा आदर्श खरोखरच खरवते गावाकडून घेता येण्यासारख्या आहे. पारंपरिक पाणवठ्याच्या जागा, बारमाही झरे, तळी, तर या सगळ्याचं खूप चांगल्या पद्धतीने डॉक्युमेंटेशन या गावाने केलं, ही खूप म महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे एक दोन हजार दोन साली एक कायदा अस्तित्वात आला, जैविक विविधता कायदा दोन हजार दोन. तर या कायद्यान्वये एक अशी तरतूद आहे की अशी जी महत्त्वाची ठिकाणं असतात, जी नैसर्गिकदृष्ट्या फार महत्त्वाची असतात, पशुपक्ष्यांसाठी महत्त्वाची असतात, जिथे पाणवठे राखले जातात, जंगलं राखली जातात, तर अशी ठिकाणं जैविक विविधता वारसा स्थळ म्हणून घोषित करता येऊ शकतात आणि त्याला एक संरक्षण देता येऊ शकतं, संरक्षित जागांचा दर्जा त्याला देता येऊ शकतो. तर या बाबतीत सुद्धा खूप काम या गावात करता येण्यासारखं आहे. तर त्या दृष्टीने खूप चांगली सुरुवात आणि खूप चांगली वाटचाल हे गाव करतंय, हे पाहून मला खूप आनंद झाला. राजापूर तालुक्यातल्या प्रत्येक गावाने आणि प्रत्येक ग्रामस्थाने जरूर गावाला भेट द्यावी आणि ही सगळी ठिकाणं पाहावीत आणि जरूर आपल्या गावामध्ये सुद्धा असं काय करता येईल याचा विचार आणि प्रयत्न जरूर करावा. माझी वसुंधरा अभियान पाच पॉईंट शून्य हे जे काही सध्या चालू आहे आणि याच्यासाठी ग्रामपंचायतीची जोरदार तयारी आणि प्रयत्न चालू आहेत, त्या सगळ्या प्रयत्नांना खूप चांगलं यश येऊ दे आणि यासाठी मी सर्व माननीय सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी मॅडम आणि सर्व ग्रामस्थ यांना मनःपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.